काँग्रेस बरोबर असणाऱ्या हिंदूने ठरवलं पाहिजे, मुसलमान एक साथ तुमच्या बरोबर येतोय, आम्ही तुमच्या विरोधामध्ये जातो. सगळ्या ठरवलं पाहिजे ना, भूमिका घेतली पाहिजे. तुम्हाला अहमदनगर वाटतंय, अरे तुमच्या आता त्या दादागिरीच्या भाषा इथं चालत नाही, इथं कायद्याचं राज्य आहे. महाराष्ट्र सरकारनं निर्णय केला, या देशातली हजारो मंदिरं पाडली, हजारो मंदिरातल्या मूर्तींचं विटंबन केलं, मूर्तींची तोडफोड केली, ते तुमचे कसे काय हिरो असू शकतात? आता निवडणूक आलेत, आता काँग्रेसवाल्यांच्या बाजूने सगळे मुसलमान ठामपणे उभा राहिलेत. काँग्रेस बरोबर असणाऱ्या हिंदूने ठरवलं पाहिजे, मुसलमान एक साथ तुमच्या बरोबर येतोय, आम्ही तुमच्या विरोधामध्ये जातो. सगळ्या ठरवलं पाहिजे ना, भूमिका घेतली पाहिजे. अरे भूमिका घ्या ना. अरे परवा ती इथून बोलली, काय बोलली? आम्ही अहमदनगर बोलणार, अहिल्यानगर बोलणार नाही. तुमच्या जर नाही खुट्टा ठोकला तर तुम्ही आम्हाला नाव सांगा. कलेक्टर अहिल्यानगर यांना माझं आव्हान आहे, या अहिल्यानगर शहरात आणि जिल्ह्यात जेवढे मुसलमान म्हणतायत की आम्ही अहमदनगर म्हणणार, त्यांच्या दुकानावरती जर अहमदनगर लिहिलेल्या पाट्या असतील तर त्यांचा शॉप ऍक्टचा लायसन रद्द करून टाका. ही मोहीम राबवा पंधरा दिवस. ज्यांच्या ज्यांच्या दुकानावरती, ज्यांच्या ज्यांच्या दुकानाची बिल आहेत, पावती बुका, त्यांच्यावरती ज्यांनी ज्यांनी अहमदनगर लिहिलं आहे त्यांचं लायसन रद्द करून टाका. माझं म्हणणं योग्य आहे का अयोग्य आहे तुम्ही सांगा, हात वर करून सांगा, योग्य आहे का अयोग्य? तुम्हाला अहमदनगर वाटतंय, अरे तुमच्या आता त्या दादागिरीच्या भाषा इथं चालत नाही, इथं कायद्याचं राज्य आहे. महाराष्ट्र सरकारनं निर्णय केला, केंद्र सरकारनं निर्णय केला, अहमदनगरचं नाव खोडून टाकला, अहिल्यानगर केला, औरंगाबादचं नाव खोडून टाकला, छत्रपती संभाजीनगर केलाय, तिकडं उस्मानाबादचं नाव बदलला, धाराशिव केलाय, तिकडं इस्लामपूरचा निर्णय घेतलाय, ईश्वरपूर केलाय. अरे ज्यांनी ज्यांनी या भारतावरती आक्रमण केला, मग ते मुघल असतील, ते आदिलशाहीवाले असतील, ते निजामशाह असतील, हे अहमद असेल, हे तुमचे कसे काय आदर्श असू शकतात? ज्यांनी या हिंदू धर्मावरती आक्रमण केलं, हिंदूंचं धर्मांतरण केलं, या देशातली हजारो मंदिरं पाडली, हजारो मंदिरातल्या मूर्तींचं विटंबन केलं, मूर्तींची तोडफोड केली, ते तुमचे कसे काय हिरो असू शकतात? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हाच तुम्हाला गाडलंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमचं तेव्हा थडगं बांधलाय आणि त्या थडग्यावरती भगवा झेंडा रोवलाय.
तुम्ही जर परत अशी बांडगुळा जर कोणी वळवळ करत असतील तर ती ठेचण्याची हिंमत आणि धाडस आमच्या हिंदू पोरांच्या मध्ये आहे. ठेचाल की नाही ठेचणार? अरे आता तुम्हाला वाटतंय आम्हाला औरंगाबाद पाहिजे. कोण औरंगाबाद? तुमचा काय आजोबा पंजोबा बाप लागतोय? कोण लागतो? औरंगजेब कोण लागतो तुमचा? तुमचा अहमद कोण लागतो? या देशामध्ये राहता, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहता, हितलं खाता आणि तुम्ही बाहेरच्या लोकांची गाणी गाता. जर तुम्हाला भारताविषयी प्रेम नसेल तर बॅग भराना जावा, जात नसाल तर तुम आणि तुम्हाला घालवून देऊ.